मराठी अंतिम शब्द न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सत्य, निर्भीड आणि लोकहिताच्या बातम्यांसाठी विश्वासार्ह व्यासपीठ.
राहूर पडघा येथे सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सोहळा भक्तिभावात संपन्न. राहूर पडघा, दिनांक 17 फेब्रुवारी 2026. पडघ्याजवळील राहूर या छोट्याशा गावातील श्री शिवमंदिर राहूर येथे महाशिवरात्री निमित्त आयोजित करण्यात येणारा सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सोहळा यंदाही अत्यंत उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. गेल्या 24 वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा गावकऱ्यांच्या एकजुटीने आणि श्रद्धेने अखंडपणे जोपासली जात आहे. सोहळ्यादरम्यान काकडा भजन, हरिपाठ, कीर्तन तसेच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. हभप श्री गणेश महाराज चौधरी पळसोली व हभप श्री सोपान महाराज पाटोळे यांच्या प्रभावी प्रवचनांनी उपस्थित भाविकांना आध्यात्मिक मार्गदर्शन लाभले. तसेच हभप भारतीताई धसाडे ढाकणे शहापूर आणि हभप गणेश महाराज पुळकुंठवार कांदली यांच्या कीर्तन सेवेने वातावरण अधिकच भारावून गेले. गौराई भजन मंडळ फळेगाव यांच्या वतीने कुपूर्वा भगवान कौर तसेच जय हनुमान प्रासादिक भजनी मंडळी खरीवली येथील गायिका सिद्धी समीर ठाकरे यांच्या सुमधुर आवाजातील भक्तिगीते व गवळणींनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. संपूर्ण मंदिर परिसर भक्तिरसात न्हाहून निघाला होता. दिनांक 17 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी पपू महंत गुरुवर्य दशरथ महाराज पाटोळे यांनी काल्याचे कीर्तन सादर करून सोहळ्याचा समारोप केला. त्यानंतर उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. राहूर गावातील तरुण मंडळी हातातील कामे बाजूला ठेवून पूर्ण भक्तिभावाने या सोहळ्यात सहभागी होतात व व्यवस्थापनात मोलाची भूमिका बजावतात. त्यांच्या सहकार्यामुळेच हा धार्मिक उत्सव दरवर्षी अधिक उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडत असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. अशा प्रकारे परंपरा, श्रद्धा आणि एकात्मतेचा संगम असलेला अखंड हरिनाम सोहळा यंदाही आनंदोत्सवात पार पडला.
आपण पाहत आहात अंतिम शब्द न्यूज. सत्य, थेट, स्पष्ट बातम्यांचा खरा.